दिवाळी आणि लग्नसराई निमित्त V R Pawar खरेदीची धूम.
दिवाळीच्या ज्या साड्यांच्या खरेदी आहेत त्या आम्ही V R Pawar या शॉपमधून घेतो.
V R Pawar यांच्याकडे व्हरायटी भरपूर आहे.
सणासुदीच्या खरेदीसोबतच ग्राहक आपल्या कुटुंबाची प्रतिष्ठा आणि वधूचा आनंद अगदी सुनिश्चित करताना दिसत आहेत. लग्नात दर्जेदार साड्या असाव्यात आणि वधूसह इतर पाहुणे मंडळी उठून दिसाव्यात, आकर्षक दिसाव्यात म्हणून Solapur, लातूर, उस्मानाबाद, बीड इथून मोठ्या प्रमाणात ग्राहक लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी येत असल्याचं राजेश पवार यांनी सांगितलं. सोलापुरातील चाटी गल्ली येथील अत्यंत नावाजलेल्या V R Pawar लग्नबस्ता आणि ब्रँडेड सूटिंग शर्टिंगसाठी Solapur शहर आणि परिसरातील ग्राहकांसोबतच लातूर, धाराशिव, बीड, परभणी, इंदापूर तसंच पुणे, मुंबईचे ग्राहक देखील मोठ्या उत्साहानं दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग खरेदीला येताना दिसत आहेत. यात प्रामुख्यानं उल्लेख करावा असा डिझायनर ब्रायडल शालू, designer work sarees, designer लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कांची अँड पैठणी अशा विविध प्रकारच्या दर्जेदार साड्यांच्या V R Pawar प्रचंड व्हरायटीज उपलब्ध असून आधुनिक वधू आपल्या आवडीच्या साड्या घेण्याकरिता V R Pawar यांचीच निवड करत असल्याचं दिसून येत आहे. Fancy dress material, dress partywear, official dress, one piece straight long, official dress partywear अशांमध्ये नवीन स्टॉक उपलब्ध असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
सध्या दिवाळी आणि त्यानंतरच्या लग्नसराईचे कस्टमर जे चालू चालू झालेलं आहे. आज रविवार आहे आणि प्रचंड गर्दी आहे. महत्त्वाचं काय आहे की दिवाळीसाठी आणि त्यानंतरच्या लग्नसराईसाठी प्रचंड व्हरायटी नवीन नवीन आलेल्या आहेत. आता कापडाचं बघायला गेलं तर गेल्या वर्षीचे कापड आणि या वर्षीच्या कापडामध्ये वेगवेगळे कापड नवीन आलेले आहेत. त्याचबरोबर डिझायनर साड्या, डिझायनर लेहंगे हे पण आलेले आहेत. आणि यावेळेला कस्टमर रेशमी साड्यामध्ये वेगवेगळे प्रकार मागतायत. तर त्यामध्ये जरी आलं, टिश्यू आलं, ब्रॉकेट तर जुना झाला, त्याबरोबर बुट्ट्यामध्ये नवीन व्हरायटी आलेल्या आहेत. त्यावर वर्क आहे, नवीन वेगळ्या प्रकारचं वर्क आलेलं आहे, वन पीस असे भरपूर व्हरायटी आलेले आहेत.
सध्या दिवाळीच्या आणि लग्नबस्ता खरेदीसाठी मोठी झुंबड उडाली असून त्यामुळे आपल्या आवडीची साडी किंवा लग्नबस्ता खरेदीसाठी सकाळी लवकर यावं, म्हणजेच आपल्या आवडीची साडी घेण्यासाठी भरपूर वेळ देता येईल असं आवाहन V R पवारचे संचालक अमर पवार, महेश पवार, गिरीश पवार यांनी केलंय.
कस्टमरना माझं आव्हान असेल की तुम्ही यावेळेला खरेदीचा चांगला अनुभव घेण्यासाठी दिवाळीच्या खूप जवळ न येता थोडं लवकर या.
रविवार सोडून येण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला निवांत बसून व्हरायटी बघायला मिळेल. राहत्या राहिलं जे शिवून वापरतात त्यांच्यासाठी शूटिंग शर्टिंगमध्ये प्रचंड व्हरायटी आहे. रेमंड आहे, आदित्य बिर्ला आहे, अरविंद आहे, लिननचे प्रचंड व्हरायटी आहेत, कॉटनमध्ये भरपूर प्रकार आहेत. तर माझं ग्राहकांना नम्र विनंती असेल की तुम्ही दिवाळीची शॉपिंग करताना जरा वेळ काढून यावा आणि सकाळी लवकर आला तर जास्त मनसोक्त खरेदी करता येईल.
यावेळी ग्राहकांनी व्ही आर पवारमध्ये आम्ही खूप वर्षांपासून साड्या घेतो, इथली क्वालिटी उत्तम आणि दर्जेदार असते असं मत व्यक्त केलं.
पूजा युवराज अवताडे आणि आम्ही विरवडे बुद्रुकमधून आलेलो आहोत. आम्ही गेले दहा वर्ष अ, साडी खरेदी असेल, बाकीच्या नॉर्मल खरेदी किंवा दिवाळीच्या ज्या साड्यांच्या खरेदी आहेत त्या आम्ही V R Pawar या शॉपमधून घेतो. सध्या आता मी माझे लग्नाची खरेदी करायला आले आहेत. हे या माझ्या सासूबाई ह्या गिरवी तालुका इंदापूरमधून आलेल्या आहेत आणि इथे अ, प्रत्येक व्हरायटीच्या साड्या आम्हाला भेटतात. शालू म्हणा, हळदीच्या, बाकीच्या स डिझायनर साडीजसुद्धा आम्हाला इथे भेटतात आणि कधी आम्हाला डिसअपॉइंट नाही केलं यांनी की बाबा ह्या पॅटर्नच्या साड्या नाही आहेत किंवा दुसऱ्या पॅटर्नच्या साड्या नाही आहेत. बा- इथली सर्व्हिससुद्धा एकदम व्यवस्थित आहे आणि आम्ही नेहमी इथे येतो.
मी सांगोल्याहून आलोय, परशुराम बाळासू साळुंके. V R Pawar यांच्याकडे व्हरायटी भरपूर आहे आणि नाव गेली दहा वर्षापासून आम्ही इथं कपडे खरेदी येतोय. चांगल्या क्वालिटीचे कपडे मिळतात, साड्या मिळतात. मुलाला लग्नाच्या खरेदीसाठी आलोय.
Doctor Dattatray Audumbar Maske, Pandharpur. V R Pawar यांच्या दुकानी मी आज अ, आमच्या मावस बहिणीच्या लग्नाच्या बस्त्यासाठी आलेलो आहे आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारच्या साड्या अगदी होलसेल रेटमध्ये या ठिकाणी मिळत आहेत. त्याचप्रमाणे जेंट्सचे कपडेसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात रेमंडचे वगैरे सर्व ब्रँड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि या ठिकाणची अतिशय चांगल्या प्रकारची सेवा इथले कर्मचारी इथले सर्व कस्टमरला देतात आणि सर्व ग्राहकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अवश्य भेट द्यावी.